तुम्ही पाहता DD9 news superfast, आवाज आपल्या सर्वांचा.
लोकप्रतिनिधी तथा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची वाहनधारकांसह नागरिकांची मागणी. कुटासा ते दहीहांडा रस्त्याचे काम कासवगतीने, वाहनधारक व ग्रामस्थ त्रस्त. दहीहांडा प्रतिनिधी. दहीहांडा ते कुटासा हे गाव जवळपास 7 किलोमीटर पर्यंत आहे. काही दिवसापूर्वी कुटासा गावावरून अंदाजे 3 ते 3.5 किलोमीटर पर्यंत डांबरीकरण रस्त्याचे काम करण्यात आलेले आहे. रस्त्याचे मंदातून काम बंद पडलेले असून अंदाजे 3 ते 3.5 किलोमीटर जसे की दहीहंडा पर्यंत डांबरीकरण रस्त्याचे काम बाकी असल्याचे समजते. बाकी रस्त्याचे काम अनेक दिवसापासून खंडित पडल्यामुळे या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था दिसून येत आहे. कुटासा मार्गे अकोट जवळ आणि सोयीचे पडल्यामुळे या रस्त्यावर नेहमी वर्दळ असते. परंतु या रस्त्यावर जीव घेणे खड्डे पडल्यामुळे वाहन चालवताना कमालीची कसरत करावी लागत आहे. तसेच रस्त्यामुळे खड्ड्यांचे साम्राज्य वाढल्यामुळे दररोज काही ना काही किरकोळ अपघात घडत आहे. शेतकऱ्यांना पण त्रास. शेतातील कापसाचे गठोळे किंवा इतर शेतातील माल आणण्यासाठी किंवा शेतात बी बियाणे खते नेण्यासाठी वाहन धारकाला जाण्यासाठी सांगितले की या रस्त्यावर जाण्यासाठी जीव काढत आहे. खराब रस्त्यामुळे भाडे जास्त घेत आहे. अंदाजे 3 ते 3.5 किलोमीटर हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. संबंधित विभागाने काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे. वाहनधारकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. काही दिवसापूर्वी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठी गिट्टी टाकण्यात आलेली आहे. तसेच रस्त्याच्या मधोमध मोठे खड्डे पडल्यामुळे व रस्ता पूर्णपणे उबडखाबड झाल्यामुळे 4 चाकी, 3 चाकी, 2 चाकी वाहनांना जणू काही तारेवरची कसरत करावी लागत आहे. दहीहंडा ते कुटासा या मार्गावर गॅस एजन्सी आहे, पेट्रोल पंप आहे, कापूस जिनिंग आहे. दहीहंडा ग्रामस्थांची शेती सुद्धा याच रस्त्याने जास्त प्रमाणात आहे. तसेच दहीहंडाहून कुटासा मार्गे अकोट सोयीचे पडत असल्यामुळे या मार्गावर नेहमी वर्दळ असते. रस्त्याचे काम कासव गतीने होत असल्यामुळे वाहनधारकांची डोकेदुखी वाढलेली आहे. तसेच किरकोळ अपघाताच्या संख्येमध्ये वाढ दिसून येत आहे. रस्त्याचे काम पेंडिंगमध्ये पडले की काय, असे नागरिकांमध्ये चर्चा रंगत आहे. लोकप्रतिनिधींनी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित करून सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आदेश सोडावे अशी वाहनधारकासह नागरिकांची मागणी होत आहे.